सोलापुरात माकपच्या सात कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल, पहा काय आहे कारण. पाच जून रोजी लागलेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर या परीक्षेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले आहे व तसेच नुकताच झालेल्या you ji C net या परीक्षेमध्ये देखील मोठा गैरव्यवहार झाला आहे. या प्रकरणाचा भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ डी वाय एफ आय यांच्या वतीने तीव्र निषेध नोंदवण्यात आला. कार्यकर्त्यांनी पूनम गेट समोर आंदोलन न करता नवीन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केल्याने सदर बाजार पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार प्रभाकर देढे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या विक्रम छगन कलबुर्गी राहता कुर्बान हुसेन नगर सोलापूर, अनिल अंबादास वासम राहता दत्तनगर सोलापूर, विजय रामचंद्र हरसुरे राहता दत्तनगर सोलापूर, सनी अंबादास कोंढा, किशोर बजरंग झेंडेकर राहता दत्तनगर सोलापूर, अखिल अहमद इस्माईल शेख राहता शास्त्रीनगर सोलापूर, अशोक सिद्धराम बल्ला राहता दत्तनगर सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. भारतीय ट्रेड युनियन केंद्र सोलापूर जिल्हा कमिटीचे पदाधिकारी व सदस्य यांनी नवीन जिल्हाधिकारी कार्यालय सात रस्ता सोलापूर येथे निदर्शन आंदोलनास परवानगी नाकारण्यात आलेली असताना देखील त्यांनी नियोजन भवन येथे एकत्र येऊन घोषणाबाजी करीत असताना सदर ठिकाणी गर्दी करून निदर्शने आंदोलन करता येणार नाही. पोलीस आयुक्त यांचे जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन होत आहे. सदर ठिकाणी परवानगी नाकारण्यात आलेली आहे. निदर्शन करण्यास पूनम गेट हे ठिकाण देण्यात आले आहे. सदर बाजार ठिकाणी लोकांना जमवून कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी व निदर्शने करू नका असे पोलीस प्रशासनाकडून वारंवार आवाहन करण्यात येऊन देखील सदर निदर्शनकर्ते यांनी मोठमोठ्याने घोषणाबाजी करत नियोजन भवन ते नवीन जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत रस्त्याने चालत जाऊन निदर्शन केले. त्यामुळे या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन हा गुन्हा दाखल केला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.